आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचं चित्र आता स्पष्ट झाले. अर्जुन खोतकर आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या शिष्टाईमुळे ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी अपक्ष उमेदवारीतून माघार घेतली आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, सेना, वंचित बहुजन आघाडी व भाजपाचे अपक्ष बंडखोर उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी यांच्यातील लढाई ही चुरशीची होणार असं दिसत होतं. कारण पूर्वाश्रमीचे सेनेचे मराठा खासदार सुभाष वानखडे, सध्याचे सेनेचे मराठा उमेदवार हेमंत पाटील व स्थानिक भाजपाचे मराठा कार्ड असणारे कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांच्यात मराठा मतांसाठी झुंज लागून हे आव्हान कडवे होणार असं चित्र दिसत होतं. कारण हिंगोली जिल्ह्याचे भूमिपुत्र असणारे व मराठा कार्ड असणारे शिवाजी जाधव हे सेना भाजपाची डोकेदुखी ठरणार होते. त्यामुळे त्यांच्या अपक्ष उमेदवारीने सेना भाजपाचे नुकसान होऊन फायदा मात्र काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीला होणार होता. परंतु पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार हेमंत पाटील यांच्या शिष्टाईमुळे अखेर ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी आज अपक्ष उमेदवारीतून माघार घेतली आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभेचा लढतीत चित्र आता स्पष्ट झालं असून जुने शिवसैनिक व सध्याचे काँग्रेसचे उमेदवार सुभाष वानखडे, सेनेचे आत्ताचे उमेदवार हेमंत पाटील व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन राठोड अशी तिरंगी लढत रंगणार आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभेतील बहुसंख्य बंजारा, वंजारी, दलित, मराठा मतांची मने जिंकून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यात पुन्हा काँग्रेसची सत्ता येईल की सेनेचा भगवा पुन्हा फडकेल हे पाहणे रंजक ठरणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात माजी खासदार अथवा माजी शिवसैनिक सुभाष वानखडे सध्या काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवित आहेत. त्यांनी शिवसेनेत असताना हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन मुस्लिमांवर टीकेची झोड उठवली होती. आता ते काँग्रेसकडून लढत असताना पूर्वी बोललेले उद्गार मुस्लिम मतदार विसरून त्यांना पुन्हा मतदान करतील काय, व मतदानांवर आपली जादू दाखवून मतपेट्या कसे भरतील आणि सुभाष वानखडे सत्ता पुन्हा काबीज कसे करतील यासाठी काँग्रेसचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार सुभाष वानखडे यांची घेतलेली ही खास मुलाखत.
दोन वेळेस आपण दोन टर्म आमदार राहिलेत, एक टर्म तुम्ही शिवसेनेचे खासदार राहिले आणि त्याच्यानंतर आपण भाजपात गेलात. त्यामुळं आपलं जे संघटन होतं किंवा आपले जे कार्यकर्ते होते ते आता सेना आणि भाजपामध्ये विखुरले गेलेले आहेत. त्या ते तुमच्यासोबत तुमचं काम करण्यासाठी पुन्हा येतील का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, प्रश्न असा आहे, मी तीन वेळेस आमदार होतो,
हां हां.
पंधरा वर्ष मी आमदार होतो, पाच वर्ष मी खासदार होतो. पण असं आहे की मी कधी आमदार होतो म्हणून आमदार म्हणून लोकांकडे गेलो नाही. लक्षात खासदारही पाच वर्ष होतो. मी खासदार आहे म्हणून जनमानसामध्ये कधीही तुम्हाला तुम्ही फिरलो नाही. आमदार होतो त्यावेळेस कार्यकर्ताच होतो, खासदार होतो त्यावेळेसही जनमानसाचा कार्यकर्ताच होतो. त्याच्यामुळे अडचण नाही हो. कार्यकर्त्याला जनतेला प्रेम पाहिजे. कार्यकर्ता आणि जनतेच्या भावना लक्षात घेऊन सुखादुखामध्ये सहभाग नोंदवणारा लोकप्रतिनिधी म्हणजे तो तसा कार्यकर्ता त्यांना पाहिजे. त्याच्यामुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडनं मोठ्या प्रमाणावर मला मदत शंभर टक्के होणार, कारण माझ्यावर अन्याय केला पार्टीनं. माझी इच्छा होती का? मुळीच नव्हती. मी तर शिवसेनेमध्ये वापस येत होतो. मी तर शिवसेनेमध्ये घ्या म्हटलं, शिवसेनेत घेऊन मला उमेदवारी द्या म्हटलं, परंतु एका द्वेषापोटी बाजूला केलं. आणि या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीत म्हणजे त्या व्यक्तीचं काही कार्य नसलेला, अहो सदा एखादा नातेवाईक नाही हो, दोन हजार गावात दोन हजार गावामध्ये एखादं घर नातेवाईकाचं नाही. अर्थात या पूर्ण लोकसभा मतदारसंघाचा त्या उमेदवाराचा काडी मात्र संबंध. मग असा उमेदवार तुम्ही मला बाजूला करता आणि तो उमेदवार देता, हे रस्तेच काही आम्हाला कळायला मार्ग नाही. का का असं केलं शिवसेनेनं, असं का केलं, मला कशासाठी बाजूला ठेवलं तुम्ही? मी असा गुन्हा काय केला? मी गद्दारी केली पक्षाची? मी काय बेमानी केली? काय मी नेमकं काय केलं? तुम्ही मग तुम्ही मला बाजूला केलं, कशासाठी केलं? बरं, मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो तो काय समविचारी पक्ष आहे, युती आहे. भाजपा काय शिवसेना काय ही वेगळी नाही, विचारानं तर एकच बांधलेली आहे. काय फक्त चिन्ह अलग आहेत, इकडं कमळ इकडं धनुष्यबाण, याच्यापेक्षा दुसरं काय होतं?
बरं साहेब, ज्या ज्या
Dhananjay Solanke, S B N Marathi, Nanded.
अंदर ही बाइट ले लेते थे भैया.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.